आज पृथ्वीजवळून जाणार इमारतीएवढा लघुग्रह. Vainganga news live network. पृथ्वीच्या जवळून आज 18 सप्टेंबर 2025 इमारतीएवढा प्रचंड लघुग्रह जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. 2025 FA 22 असे या लघुग्रहाचे नाव असून तो 24,000 मैल प्रति तासाहून अधिक वेगाने पृथ्वीच्या जवळून झेपावणार आहे. शास्त्रज्ञांच्या माहितीनुसार या लघुग्रहाचा आकार तब्बल 427 ते 951 फूट आहे. इतक्या विशाल आकाराचा हा खगोलीय खडक पृथ्वीवर आदळला असता संपूर्ण शहराचे नामोनिशाण पुसून टाकण्याइतकी त्याची विध्वंसक क्षमता आहे. NASA आणि इतर अंतराळ संशोधन संस्थांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या तरी या लघुग्रहाचा पृथ्वीला थेट धोका नाही. मात्र 2089 साली या लघुग्रहाच्या पृथ्वीवर आदळण्याची शक्यता 0.1% असल्याचे वैज्ञानिकांनी अंदाज वर्तवला आहे. खगोलतज्ज्ञांच्या मते असे लघुग्रह पृथ्वीच्या जवळून वेळोवेळी जात असतात. मात्र त्यांचे बारकाईने निरीक्षण केले जाते, जेणेकरून भविष्यातील संभाव्य धोके ओळखता येतील आणि मानवजातीस सुरक्षित ठेवता येईल. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की अशा घटनांमुळे विज्ञान व तंत्रज्ञान क्षेत्रात संशोधनाला चालना मिळते. तसेच पृथ्वीला संभाव्य खगोलीय आपत्तीपासून सुरक्षित ठेवण्यासाठी वेगवेगळे उपाययोजना करण्यास मदत होते. वाचक हो, आजचा हा लघुग्रह पृथ्वीच्या अगदी जवळून जात असला तरी कोणताही धोका नाही. पण अशा घटनांमुळे आकाशाकडे बघणाऱ्या जिज्ञासू नजरा मात्र अधिकच उत्सुक होतात.